पाच नाल्यांच्या आराखड्यास पालिका बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन समितीच्या वतीनं दर सोमवारी शहरातील आढावा बैठक घेतली जात आहे. यंदाची दुसरी बैठक घेण्यात आली. या बैठकीत पाच नाल्याचा आराखडा सादर करण्यात आला. यावर चर्चा करून मंजुरी देण्यात आल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. शहरातील सुमारे पंचावन्न ते साठ नाल्यांचा सर्व्हे केला जात आहे. खासगी कंपनीकडून हा सर्व्हे केला जात आहे. या कंपनीकडून दर सोमवारी सर्व्हे झालेला आराखडा सादर केला जात आहे. यावर चर्चा करून अडचणी कशाप्रकारे सोडवता येतील यावर अभ्यासपूर्ण चर्चा करून या आराखड्याला मंजुरी दिली जात आहे. पहिल्या बैठकीत सात आणि आज झालेल्या दुसऱ्या बैठकीत पाच नाल्यांचा आराखडा सादर करण्यात आला. या दोन्ही बैठकीत आराखड्याला मंजुरी देण्यात आली. येत्या दीड महिन्यात सर्व नाल्यांच्या आराखड्याला मंजुरी देण्यात येईल आणि डिसेंबरपासून प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली जाईल अशी माहिती पालिका आयुक्तांनी दिली. सहा कमानीच्या खाली बोगद्यातून खोदाई काम केलं जात आहे. या विषयाला रेल्वे विभागानं परवानगी देण्यात आलेली आहे. तसंच त्यांच्या नियंत्रणाखालीच कामं केली जात आहेत. सहा कमानींपैकी तीन कमानी खुल्या केल्या जाणार आहेत. नाल्याच्या खोलीचा अभ्यास करून या बोगद्याची खोलीसुद्धा आठ फूट खोल केली जाणार आहे. एका कमानीमध्ये खोदाईचं काम केलं जात आहे. सहा फुटापर्यंत काम करण्यात आलं असून येत्या बुधवार गुरुवारपर्यंत काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती देखील पालिका आयुक्तांनी दिली.